नमस्कार, ATV न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. सध्याला लोकसभेचे निवडणुकीचे जे वारे आहे ते जोरात वाहू लागलेले आहे. अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. आपल्या नगर जिल्ह्यामध्ये अनेक इतिहास हे राजकारणामध्ये घडत असतात. हा जर का आपण मागं जर का इतिहासाचे पानं चालले तर आपल्या लक्षात येईल, कारण अनेक निवडणुका ह्या गाजलेल्या आहे आणि आजही आत्ताही या क्षणी Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघ जो आहे या ठिकाणच्या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचे लक्ष लागलेले आहे. मी राज्याचे यासाठी नाही म्हणलो की कारण की या निवडणुकीकडे स्वतः खासदार शरद पवार यांनी लक्ष घातलेलं आहे या निवडणुकीमध्ये आणि ही निवडणूक जर का समजा भारतीय जनता पार्टी कोणाला तिकीट देणार यावर अवलंबून राहणार आहे. कारण की भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नुकताच जाहीर प्रवेश केला, जे या राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र आहेत आणि त्यांनी प्रवेश केल्यानंतर या ठिकाणचे जे विद्यमान खासदार दिलीप गांधी यांचं तिकीट कापले गेल्याची गेल्याचं बोललं जात होतं, कारण की तसे संकेत स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिले होते. परंतु गेल्या चार पाच दिवसापासून ज्या घडामोडी घडत आहेत त्या घडामोडी पाहता पुन्हा एकदा खासदार दिलीप गांधी यांनी आपले शर्तीचे प्रयत्न करण्यास सुरुवात केलेली आहे तिकीट मिळवण्यासाठी आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी दिल्लीला त्या पद्धतीने फिल्डिंग लावलेली आहे. नेमकं भारतीय जनता पार्टीच्या लॉटरी, जे उमेदवारीची लॉटरी आहे ती कोणाला लागणार हे आपण आज जाणून घेणार आहोत. या ठिकाणी माझ्यासोबत ज्येष्ठ पत्रकार जे आहेत सुदाम देशमुख यांच्याकडून आपण या विषयावरती राजकीय विश्लेषण जाणून घेऊया.
तर भारतीय जनता पक्षाची उमेदवारी ज्या दिवशी सुजय विखे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं होतं की आम्ही इथून सुजय विखे यांची केंद्रीय जे पार्लमेंटरी बोर्ड आहे त्या पार्लमेंटरी बोर्डाकडे सुजय विखे यांच्या उमेदवारीची आम्ही शिफारस केलेली आहे आणि आम्ही जी शिफारस करतो ती शिफारसी शिव शिफारशीवर शंभर टक्के शिक्कामोर्तब होतं असं मुख्यमंत्र्यांनी भाज सुजय विखे यांच्या प्रवेशाच्या दिवशी सांगितलं होतं. परंतु गेल्या वेळेचा असा अनुभव आहे की प्रदेश कार्यकारिणीकडून खासदार दिलीप गांधी यांचं नावच गेलं नव्हतं, प्रताप ढाकणे यांचं नाव प्रदेश कमिटीनं दिल्लीकडे पाठवलं होतं, परंतु उमेदवारी जी जाहीर झाली ती खासदार दिलीप गांधी यांची जाहीर झाली होती. त्यामुळे याही वेळी जरी प्रदेश कमिटीने सुजय विखे यांचं नाव जरी पाठवलेलं असलं तरी तिकडून येताना दिलीप गांधींचंच जर नाव जाहीर होणार नाही ना अशी सुद्धा सध्याची परिस्थिती आहे. कारण दिलीप गांधी यांनी सर्व पातळीवर प्रयत्न सुरू केलेत. पहिली गोष्ट म्हणजे सर्व जैन समाज त्यांनी एकत्र केलेला आहे आणि हा जैन समाजाने पत्रकार परिषदा घेऊन आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून आव्हान केलेलं आहे की अख्ख्या देशामध्ये जैन समाजाचा एकमेव खासदार म्हणून दिलीप गांधी होते आणि असं असताना तुम्ही त्यांना चांगली कामं केलेली असताना, त्यांना संसद रत्न अवॉर्ड दिलेला असताना अशा वेळी दिलीप गांधींना उमेदवारी नाकारू नये, ती द्यावी यासाठी जैन समाजानं पुढाकार घेतलेला आहे. दिलीप गांधींच्या कार्यकर्त्यांना पार दिल्लीपर्यंत जाऊन जे जैन समाजाचे मुनी आहेत, जैन समाजातल्या धार्मिक संस्थातले जे काही ज्येष्ठ व्यक्ती आहेत अशांच्या भेटीगाठी घेतल्या आहेत आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर लॉबिंग केलेली आहे. दुसरी गोष्ट, काही व्यापारी, मला कळतंय की काही व्यापारीसुद्धा अमित शहांच्या भेटीसाठी दिल्लीला गेले होते. त्यांनी व्यापाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा अमित शहा यांच्यावर दबाव आणून ती उमेदवारी दिलीप गांधी यांच्या पदरात कशी पाडून घेता येईल यासाठी अजूनही प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळं अजून दोन दिवसामध्ये Ahmednagar लोकसभेची भारतीय जनता पक्षाची उमेदवारी ही नक्की कोणाला मिळणार हे आपल्याला वाट बघत बघावं लागणार आहे.